शरद पवारच्या आणि उद्धव ठाकरेंच्या डोक्यात असन का यांच्यावर समाज नाराज झाला म्हणून आपल्याला फायदा होईल, हा प्रकार बिलकुल होणार नाही. तुमच्या माध्यमातून हे सांगतो, हे फडणवीसनी डोक्यात काढून टाका, शरद पवारनी डोक्यातून काढून टाका. जरांगे दादा पुन्हा एका समाजासाठी लढत नाही, ते बहुजनासाठी सुद्धा लढतात. तुमच्या माध्यमातून सांगतो, धनगर समाजाच्या आरक्षणाविषयी दादा नेहमी बोलतात. नाही नाही, काही जण जे म्हणतात ना ते शरद पवारचे, आम्ही शरद पवारचं ऐकणार नाही किंवा आम्ही उद्धव ठाकरेचं ऐकणार नाही किंवा फडणवीसचं ऐकणार नाही. आम्ही जे असं म्हणतात का समजून जायचे त्यांचे.
मनोजदादा जो काही निर्णय घेतील, भले तो त्यांचा, त्यांनी पाडो म्हणले तर पाडायला तयार आहे माऊली. ते म्हणले उमेदवार दगड बी दिला तर निवडून आणायला तयार आहे सर्व समाज.
अहो, ई डब्ल्यू एसले केंद्रापर्यंत तुम्ही आमच्यावर बॅन लावायचा प्रयत्न केला, सुप्रीमपर्यंत याचिका दाखल केली. ई डब्ल्यू एस तरी कुठे देण्यास तुमच्या मन मनस्थितीत होतं, सुप्रीमला याचिका दाखल केली नाही तुम्ही. नाही, समाजाने आता जसं लोकसभेला दाखवून दिलंय ना तसं लो विधानसभेला यांचा सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही. आणि जर याचं डोक्यात असन, शरद पवारच्या आणि उद्धव ठाकरेंच्या डोक्यात असन का यांच्यावर समाज नाराज झाला म्हणून आपल्याला फायदा होईल, हा प्रकार बिलकुल होणार नाही. तुमच्या माध्यमातून हे सांगतो, हे फडणवीसनी डोक्यात काढून टाका, शरद पवारनी डोक्यातून काढून टाका. आम्ही यांना लाईक करतो म्हणजे तुमचा फायदा बिलकुल होणार नाही. हे हे तीनदा तीनदा परत का सांगतोय का त्यांना असं लोकसभेला असं त्यांच्या डोक्यात बसलं का लोकांनी यांना लाईक केलं म्हणजे आपला फायदा होतो काय, ते ज्याच्या त्याच्या गोधाड्या साफ करायला लागले. असं समाज होऊन देणार नाही. असं तिसरंच पिल्लू उभा करील, हे सगळ्याला घरी बसवले समाज शांत बसणार नाही.
बरं, आरक्षणाबरोबरच शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे आहेत, तरुणांचे आहेत, या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहता?
तालुक्याचं सांगू का जिल्ह्याचं सांगू राज्याचं सांगू?
तालुक्याचं सांगा, जिल्ह्याचं सांगा, राज्याचं बी सांगा.
शेतकऱ्यावर परिपूर्ण दुर्लक्ष केलेलं इथं. एक मुद्दा सांगू का, मांडतान का?
सांगा सांगा सांगा.
या तालुक्यात गेल्या तीन वर्षापासून सतत अतिवृष्टीचं आलेलं अनुदान तहसीलदार संबंधित जे काही पदाधिकारी असतील कुठल्याही प्रकारचा शासन निर्णय शासन जी आर नसताना पन्नास टक्केच वाटप करतात आणि पन्नास टक्के डायरेक्ट गायब करतात. याचा कुठल्याही प्रकारची कोणाला विचारणा होत नाही. आज सत्तावन्न कोटी रुपये तहसील आलेले, पैकी पंचवीसच कोटी रुपयाचं वाटप झालेले. पंचवीस कोटी पंचवीस कोटी रुपये कुठे? हे विचारणार कधी? तुमच्या माध्यमातून तरी विचारा तुम्ही. जो विचारायला लागला का सारखा माझ्यासारखा माणूस, त्याच्यावर त्याची मुस्कटदाबी केली जाते. इथं विकास हा फार दूरचा विषय आहे सर. इथं प्रत्यक्षात कृतीत काही झालेलं नाही. कागदपत्री गप्पा खूप झालेल्या आहे आणि इलेक्ट्रॉनिक गप्पा आणण्यामध्ये काही मजा नाही. आता ह्या पोराला जर एक चांगली एम I D C विकसित केली जवळ, हे सगळे पोरं बेरोजगार पोरं रोजगार सेवक होतील ना. बोलाय बोलण्यासाठी खूप काही आहे, पण बिगर न बोलता काही केलं तर काय करता त्या गोष्टी.
मग आता नोकरी महोत्सव काहीतरी हे झाला होता ना तरुणांसाठी.
आता मी तुम्हाला जर सांगितलं आत्ताच तुम्हाला थ्री पीस सूट सूट शिवतोय, त्याने तुमच्या शरीराला हे येईल का? तुमची परिस्थिती तशी बनावं लागेल, तुमचं शरीर तसं बनावं लागेल, तुम्हाला थ्री पीस सूट शोभला पाहिजे म्हणून परिस्थिती अशी तयार करायला की तालुक्यातला एकही तरुण बेरोजगार राहिला नाही पाहिजे. या परिस्थितीकडं मी वैयक्तिक सत्ताधाऱ्याला बोलत नाही, विरोधकाच्या डोक्यात तेच आहे. एक तर मुळात काय आहे, तालुक्याचं दुर्दैव असं आहे, हा तालुका वर्षानुवर्ष दुर्लक्षित राहिलेला तालुका आहे. इथं नेहमी एक तर काय होतं, सरकारच्या विरोधात आमदार येतो, आमदारच्या विरोधात सरकार येतं. जर दोघांचं जमल्या केंद्रात तर केंद्रात सरकार विरोधात राहतं. इथं विकास नावाची शून्यता आहे. इथं विकास आणि करण्याची मानसिकता नाही.
मग ही परिस्थिती बदलणार कधी?
बदलाचा प्रयत्न या विधानसभेला शंभर टक्के समाज करणार आहे आणि त्याचं चित्र तुम्हाला विधानसभेच्या नंतर शंभर टक्के दिसणार आहे. काय आहे, आम्ही कुणाच्या विरोधात नसताना आता सत्ताधाऱ्यांचे काय षडयंत्र लावलं आहे, हे बघा, जरांगे दादा कुणा एका समाजासाठी लढत नाही, ते बहुजनासाठी सुद्धा लढतात. तुमच्या माध्यमातून सांगतो, धनगर समाजाच्या आरक्षणाविषयी दादा नेहमी बोलतात. आता तरी समजा सत्ताधारी त्यांच्या विरोधात काही लोकांना उभं करून उभं षडयंत्र करून रचतायत. धनगर समाजाला हे गोष्टी जे काही जाणकार लोक ते आमच्यासोबत आहे, बहुजन समाज आमच्यासोबत आहे, तरी दादाला विरोध करण्यासाठी चार दोन लोक हाताचे धरायचे, विरोध करायचे, याला काय अर्थ आहे?
बरोबर.
धनगर समाजाचं आरक्षण आणि आमच्या आरक्षणामध्ये कुठल्याही प्रकारचा काही एक संबंध नाही. त्यांना एस टीमध्ये आरक्षण पाहिजे, एस टीमध्ये आमचं आरक्षणच नाही, आमचं ओबीसीत आरक्षण आहे. ओबीसीत आरक्षण हे कुणबीतून आम्ही वर ओबीसीत जातोय आणि कुणबी हा पुरीपार आमच्या नोंदी सापडलेला आहे, नोंदीच्या आधारे आम्हाला आरक्षण आरक्षण द्यायला काय फरक पडतो?
मग
साहेब, तुमच्या माध्यमातून सांगतो, समाजाच्या मनात परिपूर्ण ढाचा ठरलेला आहे. समाज फक्त दादाच्या आदेशाची वाट पाहतोय. दादा जो हे बघा, दादाचा निर्णय चुकलेला जरी असेल तर समाज त्यांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहणार, हे गॅरंटेड सांगतो मी तुम्हाला.
पण काही जण म्हणतायत की मग ते हे सगळं शरद पवारांचं ऐकून करतायत.
नाही नाही, काही जण जे म्हणतात ना ते शरद पवारचे. आम्ही शरद पवारचं ऐकणार नाही किंवा आम्ही उद्धव ठाकरेचं ऐकणार नाही किंवा फडणवीसचं ऐकणार नाही. आम्ही जे असं म्हणतात का समजून जायचे त्यांचे.
अच्छा,
आम्ही कोणाचे? आम्ही समाज परिपूर्ण एका एका माणसाच्या एका शब्दावर जर कोट्यवधी समाज एका ठिकाणी जमा होतो, त्या माणसाची काय परिस्थिती आहे? दोन दहा बाय दहाचं घर आहे त्या माणसाचं, त्या माणसाच्या एका शब्दावर एवढं करोडो समाज जमा होतो. काही लालूच असती, काही वेगळा काही हेतू असता, समाज जमा झाला असता का? समाजाला माणूस ओळखायला वेळ लागत नाही सर.
नाही, आता समाजाने एक ठरवलेलं आहे, मनोजदादा जो काही निर्णय घेतील, भले तो त्यांचा त्यांनी पाडो म्हणले तर पाडायला तयार आहे मावळे. ते म्हणले उमेदवार दगड बी दिला तर निवडून आणायला तयार आहे सर्व समाज. अठरा पगड जातीतील सर्व समाज आमच्या पाठीशी. जवळपास पंधराशे डा डाटा आलेले आहे दादांकडं. ते आजी माजी त्यांच्या त्यांनी सर्वांनी डाटे आणून दिले प संपूर्ण महाराष्ट्रामधनं. आणि दादा नक्की तोही विचार करू शकतील. दादांनी दादा म्हणते मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला मला राजकारणात ओढायचं नाही, पण जशी समोर परिस्थिती येईल मला तसा निर्णय घ्यावा लागेल. आणि दादा नक्कीच जो काही निर्णय घेतील तो समाजाला मान्य राहील.
बरं, निर्णय घेतलाच तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी किती जागा येऊ शकतात?
दादांनी आदेश दिल्यानंतर दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा येऊ शकतात. आज समाजाला कुठेतरी योग्य माणूस पाहिजे आणि दादाला सर्व समाज मानायला तयार आहे.
दादा जो काही निर्णय घेतील, बघा तुम्ही लोकसभेत असं वाटत होतं का म- मताची आली कडकी म्हणून बहीण झाली लाडकी, सरकारला बहिणीसाठी दीड हजार पाठवावं लागले फक्त कोणामुळं? सर्वसामान्य दोन एकरचा मालक असलेला सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलांना त्यांना तेरा महिन्यापासून परेशान करून टाकलेलं आहे. त्यांना त्यांच्या मागे एस आय टी लावली, अनेक प्रकार लावले, पण कुठल्याच भीतीला तमागना तमा न बाळगता माझ्या समाजाचा मी लेकरू लागतो, माझ्या समाजाचं माझं काहीतरी देणं लागतं, माझा शेवट या समाजासाठी झाला तरी चालेल, पण मी या समाजाशी कधी बी गद्दारी करणार नाही. दादा निर्णय ठाम केलेला आहे आणि दादा नक्कीच योग्य निर्णय घेतील आणि ते समाजाला मान्य राहील.
सरकार म्हणतं आम्ही दहा टक्के आरक्षण दिलं, त्याकडे बघा.
नाही सर, आम्ही चुकीचे आणि वेगळ्या पद्धतीचे आरक्षण मागतच नाही. केंद्राने जे गॅजेट पास केले त्या गॅजेटमध्ये त्र्याऐंशी नंबरचा जो कुणबी नोंद आहे फक्त त्याची जरी अंमलबजावणी केली तेवढं काही ओवापोवा करायची गरज नाही. लागू केलेल्या ओबीसी आरक्षणात गॅजेट नंबर गॅजेटमध्ये त्र्याऐंशी नंबर आहे, हे तुम्ही चेक केलं असेल, त्याची अंमलबजावणी करणे, बाकी दुसरं काही नाही. आम्ही वेगळं काही मागत नाही, वेगळ्याच्या काही वाटत तो कोट्यातून मागत नाही. आमच्या नोंदीच्या आधारे आमची झालेली गॅजेटमध्ये नोंद त्र्याऐंशी नंबरची नोंद आहे, त्याची अंमलबजावणी करा, एवढंच मागणी आहे. अहो एवढ्या सामान्य मागणीला तुम्ही एवढा मोठा इश्यू तयार केला आणि सत्ताधाऱ्याच्या डोक्यात देण्याचा तर हा विषयच नाही, पण विरोधकाच्या पण डोक्यात नाही. समाजातील दोन टक्के जर श्रीमंत असेल आणि नव्याण्णव टक्के जर समाज गरीब असेल तर त्या गरीब लोकांना फायदा होण्यासाठी दोन लोक दोन टक्क्याला तुम्ही वगळून टाका ना, काय फरक पडत नाही. पण निकष जे लागू केलेले, मग तसं समाज जर विकसित पाहायचा असेल तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये कुणबी नोंदी लागू झालेल्या आहे, त्याच्यावर फायदा घेतात लोक. सगळ्यात जास्त श्रीमंत समाज तिकडे आहे. असं तोडून बोलायचं, तोडून बोलण्यासाठी आमच्याकडे नाही, आम्हाला एकत्रितपणे बोलावं लागणार आहे. समाज हा एकत्र आहे, पश्चिम महाराष्ट्रातला असो, मराठवाड्यातला असो, कोकणातला असो, मराठा मराठा राहील. कुणबीच्या नोंदीच्या आधारे त्यांना आरक्षण द्यायलाच पाहिजे.
पण जेव्हा पंजाबराव देशमुख हे आरक्षण देत होते तेव्हा मराठवाड्यातल्याने नाकारलं होतं.
आता त्यावेळची परिस्थितीला ती गोष्ट अनुसरून होती सर. पंजाबराव देत होते, आता प्रत्येक वेळेस त्यावेळेस हे पोरं तिथं नव्हते, आम्ही नव्हतो, देत होते न देत होते, काही काय कोणी पाहिलेलं नाही. आता बऱ्याच वेळेस असं आहे, आता मी सांगतो तुम्हाला, घटनेत अशा काही तरतुदी त्या जर बोलल्या तर उद्या चॅनलवर भांडणं लागतील. ते कोण होतं तिथं बघायला ह्या गोष्टीच काय पंजाबराव देत नाही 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 पंजाबराव देत होते, प्रत्यक्षात तुम्ही होते तिथं बघायला ते?
नाही, पण असं लिखित आहे, बातम्या आहेत तशा, रेकॉर्ड आहे. नाही, रेकॉर्ड आहेत ना त्याचे, ते सगळं केलं ना.
मी म्हणतो मी माझ्या पद्धतीने माझ्या सोयीने रेकॉर्ड तरी करू शकतो. रेकॉर्डचा आणि लिहिलेल्या गोष्टीचा काही एक संबंध नसतो. फक्त कोण कोणत्या फायद्यासाठी कोण काय तयार करून ठेवेल याचा अंदाज लावायचा नाही. अहो छत्रपतीच्या पुराव्याला काही गोष्टीला वेगळं वळण लावून हे करतात लोक. संभाजीराजांच्या पुराव्याला काही गोष्टी ज्याच्या ज्याच्या सोयीनं कसा वापर करते ना अशा पद्धतीचे पुरावे तयार करतात.
म्हणजे तेव्हाची परिस्थिती वेगळी होती, आता परिस्थिती वेगळी आहे, आता जमिनी कमी झाल्या.
आता नाही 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 जमिनी नाही, आता परिस्थिती समाज सुशिक्षित झाला, समाज शिकतोय, शिकण्यासाठी वाट शोधतोय, आरक्षणाच्या नावाखाली त्याला डावलल्या जाते, दाबल्या जाते, दोष दोष निर्माण होतो सर. हा पोरगा चाळीस टक्क्याचा आहे, याला जर नंबर लागत असेल, हा ऐंशी टक्क्याचा घरी बसत असेल तर साहजिक दोष तयार होतो ना. याला सत्तर हजार भर लागत असेल, याला तीन हजार भर लागत असेल तर दोष तयार होणार नाही.
ही द्वेष तयार झाला आहे, समाज सुशिक्षित झाला आहे, सुशिक्षित होण्याची वाट बघतोय. नोकऱ्यामध्ये दोन दोन टक्क्यावरून खाली पोरं घरी बसतायत.
मग जे इकॉनॉमिकली गरीब आहेत, त्यांची आर्थिक परिस्थिती खराब आहे, त्यांच्यासाठी ई डब्ल्यू एस होतं ना,
जो नाही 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 अहो ई डब्ल्यू एसले केंद्रापर्यंत तुम्ही आमच्यावर बॅन लावायचा प्रयत्न केला, सुप्रीमपर्यंत याचिका दाखल केली. ई डब्ल्यू एस तरी कुठे देण्याचं तुमच्या मन मनस्थितीत होतं? सुप्रीमला याचिका दाखल केली नाही का तुम्ही? सुप्रीमवरती याचिका दाखल केली नाही का? सुप्रीमवरती बहस झाली नाही का? सुप्रीमने स्टेटमेंट दिलं, त्या ई डब्ल्यू एसमध्ये आम्हाला एक टक्कासुद्धा फायदा होत नाही. आम्हाला आमचं स्वतंत्र आमच्या हक्काचं म्हणण्यापेक्षा आमच्या नोंदीच्या आधारे असणारं आम्हाला आरक्षण पाहिजे, बाकी दुसरं काही नाही पाहिजे.
ई सी बी सी सुद्धा होतं, त्याचा सुद्धा फायदा होतो आता.
S C B C S C B C केंद्रात सुप्रीममध्ये नाकारलं ना. सत्ताधारी आणि विरोधक जर एकत्र असते तर एस सी बी सी सुप्रीममध्ये पण टिकलं असतं, सुप्रीममध्ये नाकारलं गेलं. तोच प्रकार आता जे दहा टक्केच म्हणताय तुम्ही, त्याच्या आधारे ते पण नाकारलं जाईल. आम्ही जे मागतोय हे कायद्याच्या संवैधानिक दृष्टीच्या चौकटीत बसून मागतोय, ते टिकणार आरक्षण मागतोय. आणि त्याची भीती आहे, सत्ताधाऱ्याला भीती आहे, विरोधकाला भीती आहे की हे टिकणार आरक्षण मागताय, उद्या कुठेतरी आपल्या मताला खेळखंडोबा तयार होईल म्हणून ते देत नाही.
मग काही जण म्हणतात की हे सगळं राजकीय आरक्षणासाठी सुरू आहे.
नाही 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 राजकीय नाही. जे म्हणतात ना ते त्यांच्या राजकारणाची खुर्ची सांभाळण्यासाठी म्हणतात, ते त्यांचं त्यांचं घर सांभाळण्यासाठी म्हणतात. ते असं जे म्हणतात हे पोरं आहे, आता ह्या पोराला कोणी बोलवलं होतं का? हे सगळे बेरोजगार सुशिक्षित कुठल्या तरी अपेक्षेने वाट बघतात म्हणून जमलेले. यांना कोणी पैसे देऊन आणलं का? हे स्वतःहून आलेले, यांच्या स्वतः डोक्यात सगळ्या गोष्टी बसलेले म्हणून आलेले.
आमच्या मतदारसंघामध्ये वातावरण आता सध्या जरांगे पाटलाचा आदेश वाट बघतोय लोक.
काय वाटतं, काय निर्णय घेतील बरं जरांगे पाटील?
जरांगे पाटलाने त्यांचं म्हणजे मागणीच ते ना ओबीसीमधून मराठाला आरक्षण देण्यात यावं, त्याला आम्ही लोक त्यांच्या पाठीमागं ठाम आहोत.
नाही, पण आता मग हा उपोषण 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 कुठेतरी आता ठोस निर्णय घ्यायला पाहिजे.
नाही नाही आता उपोषण करायची बारी संपलेली आहे आता.
तेच ना,
त्याला काहीतरी ठोक निर्णय घेऊन सत्तेत बसून का होत नाही, ते करावंच लागणार आहे. सत्तेमध्ये बसून त्यांनी आरक्षण घ्यावं. विकास झाला किंवा ना झाला, विकास हा कोणी आमदार असो नसो तो होतच असतो. विकास कुठं खुंटत नाही. फक्त समाजाचं एकच म्हणणं आहे की आम्हाला ओबीसीतून आरक्षण द्या. विकासाला कुठंच अडथळा येत नाही आणि कोणीच त्याला खोडा घालीत नाही.
आरक्षण दिल्यावर सगळ्या समस्या सुटतात का?
आरक्षण दिल्यानंतर समाजाच्या समस्या सुटतील ना. आरक्षण दिल्यानंतर समाजाच्या समस्या सुटतील. जो पंचावन्न टक्केवाला आहे तो नव्वद टक्केच्या पुढं चालला, नव्वद टक्केवाला पाठीमागे येऊ लागला. काय करावं त्या मुलांनी? त्याकरता लागतं आम्हाला. बाकी राजकीय आरक्षण नको, तुम्ही राजकीय कट करा, फक्त शिक्षणात आणि नोकरीत प्राधान्य द्या.
मग काही जण म्हणतात की मराठा समाज हा श्रीमंत आहे, त्यांना आरक्षणाची गरज नाही,
कोण म्हणतं श्रीमंत आहे? कोण म्हणतं? दाखवा दहा एकरच्या पुढं कोणा, पाच एकरच्या पुढं शेती राहिली कोणाकडं? मी आज म्हणजे मला शेती नाही आज, मला एक एकर म्हणजे एक गुंठसुद्धा शेती नाही आहे.
म्हणजे कारखानदार आहेत.
कशा करता आम्ही त्यांच्या पाठीमागं आहे? बुवा आमच्या मुलाचं भवितव्य घडेल, आम्हाला शेती नको, मुलाचं घडी भवितव्य घडेल, त्या हिशोबानं आम्ही जरांगे पाटलाच्या पाठीमागं आहे.